नमस्कार, मी Bhagyashree, Bhagyshree's creation and vlogमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे vatpornima आणि वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आम्ही आमच्या कॉलनीतच वडाचे खूप मोठे मोठे झाडे आहेत तेथेच जाणार आहोत. तर मी आणि माझ्या मैत्रिणीसोबतच गेलो होतो. तर पाऊस झाल्यामुळे कॉलनीत खूप सारं गवत झालेलं आहे आणि सगळी झाडे पण हिरवे झालेले आहेत. आमच्या कॉलनीत पूर्ण जंगलासारखीच आहे आणि दरवर्षी सगळे येथेच पूजा करण्यासाठी येतात. तर आम्हीसुद्धा आणि कॉलनीतल्या बऱ्याचशा बायका इथेच पूजा करण्यासाठी आलो. तर हे सगळं तर मी इथे आल्यानंतर पूजा करून घेतली पहिल्यांदा. तुमच्याकडे सुद्धा अशीच पूजा करतात का हे मला कमेंट्समध्ये सांगा. आणि मी साधाच लूक घेतला होता, म्हणजे खूप काही मेकअप वगैरे केला नव्हता, सिंपल अशी तयार झाली होती. तर मी कशी दिसते हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, म्हणजे मी ज्वेलरी कशी बनवायची याचे video बनवते. पण आज मी खूप दिवसांनी हा वटपौर्णिमेचा ब्लॉग बनवला आहे. तर मी आत्तापर्यंत ब्लॉग बनवत नव्हते, हे सुद्धा मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर पूजा झाल्यानंतर आम्ही गणपतीची आरती करून घेतली.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न तुझ गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो गोरा झुमझुमते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ दर्शन मात्रे मना स्मरणे मात्रे मनु कामना पूर्ती जय देव जय देव.
आरती झाल्यानंतर सगळ्यांनीच आम्ही सोबतच जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून वडाला 7 फेरे घालून घेतले. म्हणजे सातही जन्म हाच नवरा मिळावा या फेरे घालून झाल्यानंतर सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतला. आणि हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांचा हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आम्ही हे एकमेकांची ओटीसुद्धा भरली. गहू आणि एक आंबा देऊन. पाठीमागे तुम्हाला दिसतच असेल की खूप सारं गवत आणि झाडे आहेत. तर आमच्या कॉलनीत खूप झाडे आणि गवत आहे, म्हणजे एकदम खूप म्हणजे निसर्गरम्य वातावरणात आमची कॉलनी आहे. पावसाळ्यात खूप छान वातावरण असतं. सगळीकडे हिरवेगार दाट जंगल आहे. आणि त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर जेव्हा आम्ही घरी येत होतो तेव्हा येताना रस्त्यात खूप सारे मोरसुद्धा दिसले. आणि एक मोठ्या पिसांचा मोरसुद्धा आहे. तर आत्ता या मोरांमध्ये नाही येतो, पण तो नंतर दिसलाय. तर हे मोर दिवसभर कॉलनीतच फिरत असतात, म्हणजे अगदी त्यांना माणसांची सवय झाली, त्यामुळे ते घाबरत पण नाहीत. हे पहा, मोठ्या पिसांचा मोर पण आहे. आणि हे मोर दररोज सकाळी उठल्यानंतर आम्हाला दररोजच दिसतात, पण सगळे कधी सगळे सोबत नाही दिसत, पण आज सगळे सोबत दिसले. तिथे आम्ही सगळ्यांनी मिळून थोडे फोटोसुद्धा काढले. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि असे ब्लॉग पाहायला आवडतील का ते पण सांगा. धन्यवाद.